नमस्कार मित्रांनो, काँग्रेस पक्षावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला, कारण धुळ्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दाजीसाहेब माजी मंत्री rohidas patil यांचे दीर्घ आजाराने आज सकाळी निधन झाले. त्यांच्यावर उद्या सकाळी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. rohidas patil यांनी वयाच्या 84 या वर्षी अखेरचा श्वास घेतला. rohidas patil हे धुळे ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांचे वडील होते. काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते म्हणून पाटलांची ओळख होती. तसेच पाटलांचं अख्खं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं. rohidas patil हे फेब्रुवारी 2024ला आपल्या मुलीकडे कोल्हापूर येथे भेटण्यासाठी गेले असताना त्यांची अचानक प्रकृती बिघडली होती. त्यानंतर त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांचे फुफ्फुस कमी क्षमतेने काम करीत असल्याने त्यांना अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते, परंतु ते बऱ्याच दिवसांपासून आजारी होते. रोहिदास पाटलांनी काँग्रेसच्या काळात विविध खात्यांचे पद भूषवले होते. धुळे जिल्ह्याला वरदान ठरणारे अक्कलपाडा धरण बांधण्यात त्यांचा खूप मोठा पुढाकार होता. उद्या सकाळी 11 वाजता नेहरू हाऊसिंग सोसायटी येथील निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. तर SSVPS महाविद्यालयाच्या मैदानात त्यांचा अंत्यविधी होणार आहे. काँग्रेसचे महत्त्वाचे नेते देखील या अंत्यविधीला येणार असल्याची माहिती आहे.